पुणे महापालिकेची निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि आज आणि उद्या शेवटचा दिवस आहे फॉर्म भरायचा. निवडणूक लागल्यापासून आम्ही सगळेजण चर्चेत होतो आणि काल रात्री शिवसेना सचिन भाऊंच्या वतीनं आणि आम्ही सगळे काँग्रेसच्या वतीनं, आमचे अध्यक्ष असतील किंवा आमचे सर्व सहकारी असतील, बसून एक सीट वाटपाच्या फॉर्म्युल्यावर त्या ठिकाणी पोचलेलो आहोत आणि त्या फॉर्म्युल्याप्रमाणे शिवसेना आणि आमची आघाडी पुणे महापालिकेमध्ये निश्चितपणे या ठिकाणी झालेली आहे, हे आम्हाला आपल्याला सांगायला आनंद वाटतोय. काही ज्या काल सीट वाटपामध्ये काँग्रेसच्या काही सीटा, शिवसेनेच्या काही सीटा ज्या एकमतानं फायनल झाल्या, त्यांना आज एबी फॉर्म देऊन आज फॉर्म भरण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे आमची मंडळी, यांची प्रमुख मंडळी सगळे फॉर्म भरायला आहेत, कारण की तीन वाजेपर्यंत फॉर्म भरायचा शेवटचा वेळ आहे. आजच्या प्रेसचा उद्देशच एवढा आहे की या पुणे महापालिकेमध्ये काँग्रेस आणि शिवसेनेच्या माध्यमातून एक चांगला पर्याय उभं करणं. गेल्या सात वर्षात जे या पुण्याचं वाटोळं लावलेलं आहे महायुतीनं, पाच वर्षाची सत्ता असेल, गेल्या दोन वर्षातला प्रशासकाचा काळ असेल आणि पुणे एक आंतरराष्ट्रीय शहर, आता दुर्दैवानं त्याची ओळख कायदा आणि सुव्यवस्थेच्या बाबतीत असेल, ट्रॅफिकच्या बाबतीत असेल, पाण्याच्या बाबतीत असेल, या सगळ्या बाबतीत एक निगेटिव्हिटी पुण्याबद्दल गेल्या सात वर्षामध्ये महायुतीच्या काळामध्ये निर्माण झाली आणि म्हणून एक चांगला पर्याय पुणेकरांना देण्याची भूमिका काँग्रेस आणि शिवसेना म्हणून आमची राहणार आहे. मला वाटतंय सचिन भाऊ बोलून मग आपण प्रश्न काय असतील तर घेऊ.
आदरणीय सतीशजींनी सांगितल्याप्रमाणे सुरुवातीलाच आम्ही दोघांच्या वतीने आपल्या मनापासून मी या निमित्ताने स्वागत करतो. आणि गेल्या खरं तर ही प्रेस दोन दिवस अगोदरच झाली असती, परंतु गेल्या दोन दिवसाच्या दीर्घकाळच्या चर्चेनंतर काल अंतिम स्वरूप त्याला देण्याचं काम आम्ही या निमित्ताने केलेलं आहे. आणि आजपासून एबी फॉर्मचं वाटप देखील करण्याची भूमिका आम्ही घेतली. जसं पंडितजींनी सांगितल्याप्रमाणे एक पर्याय या पुणेकरांना आम्ही देण्याचं काम केलं. आणि आपल्याला आठवत असेल की गेल्या आठवड्यामध्येच आमचे पक्षाचे प्रमुख आदरणीय आदित्य ठाकरे साहेबांनी पण येऊन एक प्रेझेंटेशन देण्याचं काम केलं की या पाच सात वर्षामध्ये सत्ताधाऱ्यांनी पुणे महानगरपालिकेची काय अत्यवस्था केलेली आहे आणि ते त्यांनी दिलेल्या वचननाम्याच्या माध्यमातून ते आता कुठपर्यंत पोहोचू शकले किंवा ते किती पूर्ण करू शकले त्याचा एका प्रकारे लेखाजोखा आम्ही त्या प्रेझेंटेशनच्या माध्यमातून, सादरीकरणाच्या माध्यमातून आपल्या समोर ठेवला होता आणि त्याच तुलनेतून मुंबई शहरामध्ये आम्ही काय करून दाखवलेलं आहे हे मांडण्याचं काम केलं आहे. मग मला असं वाटते की पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींच्या नेतृत्वाखाली आणि विशेषतः आदित्यजींच्या पुढाकाराने आगामी काळामध्ये आम्ही सत्तेवरती काँग्रेस पक्षाचे सहकार्याने आल्यानंतर या पुणे शहरासाठी आम्ही काय कायापालट करू शकतो हे दाखवण्याचा प्रयत्न आमचा या पुढच्या काळामध्ये राहणार आहे. आणि म्हणून मला सांगण्यात आनंद होतोय की आता ही आघाडी झालेली आहे. आजपासून फॉर्म वाटप करत असताना पुढे पिंपरी चिंचवडमध्ये पण देखील आमचा मानस आहे की आम्ही एकत्रित बसून घेऊन चर्चा करू. ती देखील दुपारी बैठक होऊन त्याचाही निर्णय घेण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. धन्यवाद.
सर, सीट शेअरिंगचा फॉर्म्युला काय ठरलेला आहे?
काँग्रेस सोबत
काल आम्ही पहाटे पाच पर्यंत बसलेलो आहे चर्चा करत आणि एकमत आमचं काही सीटांवर झालेलं आहे. जवळजवळ पंचेचाळीस जागा या शिवसेनेनं एबी फॉर्म द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि आम्ही जवळजवळ साठ जागा एबी फॉर्म पहिल्या टप्प्यात देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता आज आमचे फॉर्म भरून झाल्यानंतर राहिलेली चर्चा देखील बाकीचं पण एकमत झालेलं आहे आमचं. खरं काय आता तुमच्या माहिती करता चारचा प्रभाग असल्यामुळं आम्ही वाट बघतोय पुढचे उमेदवार कुठल्या गटातनं कोण येणार आहे आणि क मधनं भरायचा का ड मधनं भरायचा, या सगळ्या गोष्टी आमच्या आज संध्याकाळी निशू म्हणजे यादी फायनल झालेली आहे, सीट वाटप झालेलं आहे. फॉर्म्युला सांगण्यापूर्वी वंचितचा प्रस्ताव आमच्याकडे आलेला आहे, त्यामुळे वंचित बरोबर आमची काँग्रेसची चर्चा स्वतंत्रपणे चालू आहे आणि म्हणून हे घटक पक्षाची चर्चा पूर्ण होत नाही तो पण आकडा सांगणं जरा संयुक्तिक ठरणार नाही, कारण की आम्हाला त्यांनाही विश्वासात घ्यावं लागेल. आणि म्हणून आज रात्री आमचा फायनल जो टॅली आहे ती दोन्ही पक्षाची, तिन्ही पक्षाची आम्ही तुमच्यासोबत नक्की.
राष्ट्रवादी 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 काँग्रेस पक्ष हा देखील चर्चेत होता, तुमच्यासोबत बैठकीत देखील होता, तर ऐनवेळी असं काय झालं की त्यांचं कोणीच नाही झालं?
त्यांना तो प्रश्न त्यांना विचारायला पाहिजे. आमची चर्चा राष्ट्रवादी बरोबर दोन वेळा झाली, माझी चर्चा वारंवार त्यांच्याबरोबर होत होती. परवा दिवशी देखील अंकुश काकडेंशी मी स्वतः बोललो होतो की एकदा होय किंवा नाही आम्हाला सांगा, कारण की त्यामुळे आम्हाला वेळ झाला. कारण की ज्यावेळी आपण तीन पक्षांशी चर्चा करतो प्रमुख, त्यावेळी सीट वाटप तीन पक्षात होतं आणि दोन पक्षांची चर्चा होती त्यावेळी सीट वाटप दोन पक्षात होतं. आणि म्हणून यामध्ये आम्हाला उशीर लागायला या चर्चेमुळे झाला. आता तो त्यांचा कॉल आहे, ते आमच्याबरोबर का आले नाही?
दादांनी दादांनी तुम्हाला फोन केला होता सुरुवातीला, नंतर पुन्हा अं, तुम्ही काँग्रेस सोबत आले. म्हणजे दरवेळेस तुम्हाला असं काँग्रेस का फसवतं आणि तुम्ही का फसले जाता? हा, ते राष्ट्रवादी तुम्हाला दरवेळेस फसवतं आणि तुम्ही फसले जाता.
नाही, आम्ही फसले गेलेलो नाही, आम्ही गाफील नव्हतो, यावेळी आम्ही दक्ष होतो. म्हणून काही पुढे चाललं असलं तरी बॅकडोर आमची चर्चा चालू होती.
सर, मनसेच्या बाबत काय ठरलंय?
नाही, जसं सांगितल्याप्रमाणे की आमचे सीट शेअरिंगचा फॉर्म्युला आता झालेला आहे. घटक पक्ष आहेत, मग ते रासपाचा पक्ष आहे, आमच्याकडनं आरपीआयचे अर्जुन डांगलेजी आहेत, त्यांनाही आहे. आता जे जे घटक पक्ष आहेत, मग त्यात एम एन एस सारखा पक्ष आहे, हे आम्ही आमच्या स्तरावरती आमची चर्चा सुरू आहे आणि आज दुपार किंवा संध्याकाळपर्यंत त्याही बाबतीतला अंतिम निर्णय, कारण इकडेच कालच हे डिस्कशन झाल्यानंतर नेमकं काय करायचं किंवा कुठच्या सीट द्यायची द्यायची हा प्रश्न आहे. पण सकारात्मक त्याच्यावर पण दुसऱ्या बाजूला आमचे काही प्रमुख लोक चर्चा करून तो अंतिम स्वरूपात देखील
आहेर साहेब, तुमच्या वाट्याच्या किती जागा
काँग्रेस
मुळात
मनसेला सोडल्या
मनसेची युती काँग्रेस
पुण्यामध्ये पुण्यामध्ये मुळात पुण्यामध्ये मामा, एक मिनिट, मामा, एक मिनिट, मामा, माझं ऐकून घ्या.
मनसेला किती जागा सोडल्या आहेर साहेब? एक मिनिट आहेर आहेर साहेब, दोन मिनिट थांब जरा. तुम्ही मनसेला किती जागा सोडल्यात?
मुळात पिंपरी चिंचवडमध्ये मुळात पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांनी अजित पवारांनी खूप बराच काळ सत्ता भोगलेली आहे.
मनसेला किती जागा सोडल्यात?
पुण्यामध्ये पण काँग्रेससोबत त्यांनी भोगलेली आहे. पण या दोघांमुळे काँग्रेसच्या मतांवर परिणाम होईल.
नाही, दोघांच्यामुळे काही परिणाम व्हायचं कारण नाही, कारण की शेवटी सात वर्षाचा महायुतीचा भ्रष्ट कारभार हा लोकांच्या पुढे आहे. पुण्याची अवस्था काय आहे? आज पुण्याला बावीस टीएमसी पाणी लागते, ते पाणी देखील मिळवण्यासाठी तुमची सत्ता आहे म्हणता, मुख्यमंत्री तुमचे आहेत म्हणता, पालकमंत्री पुण्याचे आहेत म्हणता, मग त्या बावीस टीएमसी साठी महापालिकेला ट्रिब्युनल मध्ये का जावं लागतं? तुम्ही बैठक घेऊन ते बावीस टीएमसी पाणी का देऊ शकत नाही? ह्या महत्वाचं ना. मग दाखवायचं एक आणि करायचं एक. मग सत्तेचा वापर तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी करताय का? या पुण्यातल्या तुम्ही पुण्यातला साधा पाण्याचा प्रश्न मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोन्ही सोडवू शकत नाही, तर मग याचा फायदा काय आहे, म्हणजे उपयोग काय त्यांचा? त्यामुळे त्यांच्या मताचा काही परिणाम होणार नाही. लोक काँग्रेस शिवसेनेला मतदान या ठिकाणी करतील अशी आम्हाला खात्री आहे.
मनसेची मनसेची सर
मनसेला किती जागा देणार आहे तुम्ही?
मनसेचं बोला आहेर साहेब, मनसेचं बोला.
मनसेची मनसेची युती
नाही, मनसेबरोबर आमची वेगळी चर्चा चाललेली आहे. मी त्याचे त्यांची एक खूप मोठी यादी होती, परत मग दोन चर्चा झाल्या. आदित्य शिरोडकरजी जे आमच्या वतीने त्यांच्याशी बोलत होते, त्यांची शेवटची एक यादी बत्तीसची आलेली आहे आणि एकवीस पर्यंत तरी देखील आमची चर्चा हा अंतिम स्वरूपावरती झालेली आहे. अजून थोडेफार काहीतरी वरखाली करून घेऊन ती चर्चा होईल. पण मी यासाठी ऑन रेकॉर्ड बोलत नव्हतो की जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण चर्चा करण्यात अर्थ नाही, नाहीतर पूर्ण झाल्यानंतर मग स्पष्टता आपल्याला बोलता आलं असतं, म्हणून ती चर्चा चालली. मला वाटते दुपारी आमची अंतिम बैठक होती.
त्याबरोबर मनसेची युती फक्त शिवसेनेसोबत आहे का काँग्रेससोबत आहे? कारण चर्चे दुसरं कोणी दिसत नाहीये.
नाही, आमच्या नाही आमच्या
कारण मनसेला ती जागा तुमच्या तुलनेत
याला जोडून वंचितची युती तुमच्यासोबत आहे का फक्त काँग्रेससोबत आहे?
आमची ऐका, घटक पक्ष म्हणून घेऊन आम्ही आमची आता काही भागांमध्ये त्यांच्याबरोबर त्यांची युती आहेत नाही आहेत, काही भागावर आमची पण नाही आहे. जर उदाहरण द्यायचं असेल वंचित आहे, तर वंचित तिकडे मुंबईला आमच्याबरोबर लढणार आहेत की नाही हा प्रश्न आहे. पण तो शेवटी जे विरोधातले जे पक्ष आहेत ते एकत्र यायला पाहिजे, ही त्याच्या मागची भूमिका आहे. आणि म्हणून तिकडे काँग्रेस पक्षांबरोबर त्यांची चाललेली आहे. तर आम्ही पण इकडे अशी भूमिका घेतली की वंचित हे तुम्ही तुमच्या कोट्यातून चर्चा केली पाहिजे आणि बाकीचे जे घटक पक्ष जे आमच्या बरोबर आहेत त्याला आम्ही आमच्या बरोबर करू. म्हणजे सिंपल आहे, काही नाही आहे.
या आघाडीला पोर्टेबल आघाडी म्हणायचं का? पोर्टेबल सगळ्यांना.
सॉरी,
नाही, आता कॅबिनेटला दर आठवड्याला कॅबिनेटला बसणारे जर वेगवेगळ्या निवडणुका लढवत असतील तर आम्ही निदान विरोधी पक्षात आहे. त्यामुळं त्या शह देण्यासाठी आम्हाला जी पावलं उचलायला लागतात ती उचलावं लागतात.
पण राज ठाकरे हिंदुत्वाचा विचार मांडतात, त्यांचं सगळंच माहिती आहे तुम्हाला.
नाही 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 ऐक ऐक जागांचं क्लिअर होऊ देणार आहे.
मनसेचं माहिती आहे का
तात्विक प्रश्न नंतर घ्या.
बाबा? ऐकून जाऊ दुसऱ्यांदा पण काय आहे?
तात्विक प्रश्न नंतर घ्या. मुद्दा काय आहे, तुम्ही मनसेला एक्झॅक्ट किती जागा सोडणार आहात, किती
तुम्ही नेमकं
सांगितलं
सोडले ते सांगा.
मी सांगितलं ना तुम्हाला, ऑलरेडी बोललोय मी.
किती किती आकडा येऊ द्या पुन्हा एकदा.
मनसेच्या उमेदवारांचे प्रचार काँग्रेस कसं करणार मग?
पहिल्या टप्प्यामध्ये
हा, आकडा किती, आकडा किती?
नाही, मी ऑलरेडी तुम्हाला सांगितलं, बत्तीसची त्यांची यादी आहे, आमची वीस एकवीसची सकारात्मक चर्चा झालेली आहे. अजून त्यामध्ये वर खाली करून घेऊ, तो आम्ही चर्चा चालू आहे, निर्णय दृष्टिकोन घेऊ.
दोन्ही पक्षाकडून फॉर्म भरले जाणार आहेत आज.
लॉक कितीला होणार?
दोन्ही पक्षाकडून फॉर्म भरले जाणार आहेत.
दुपारी दुपारी बोललो ना मी तुम्हाला.
मनसे भरणार आहे का काही फॉर्म?
आज आम्ही आज
नाही, त्यांचं झालंच नसल्यामुळे मग चर्चा आमची चर्चा अंतिम व्हायची. त्यांच्याशी आता दुपारी चर्चा होऊन ते संध्याकाळी होईल. जो फॉर्म्युला आहे ना तोच फॉर्म्युला आमचा आहे, त्यांचा तो होईल, तो त्यांचा विषय आहे, कधी त्यांनी द्यायचं काय करायचं.
तर ही आघाडी एकशे पासष्ट जागांवर उमेदवार देऊ शकेल का?
अजून शंभर टक्के आमच्याकडे उलट त्याच्यापेक्षा जास्त उमेदवार इच्छुक त्या ठिकाणी आहेत. इच्छुकांची संख्या कमी नाही आहे, एकशे पासष्ट पेक्षा जास्त उमेदवार आमच्याकडे इच्छुक आहेत. आणि या इच्छुकांच्या संख्येवरून आम्हाला जो मेसेज येतोय लोकांच्या मध्ये की जे महायुतीचा जो काही कारभार आहे तो लोकांना रुचलेला नाही, जे नवे वेगवेगळे कायदे केलेले आहेत, म्हणजे महापालिका ही स्वायत्त संस्था म्हणून आपण त्या ठिकाणी मानतो. हा पब्लिक डोमेन मध्ये विषय आलाय का नाही मला माहित नाही, परंतु एकोणतीस ऑगस्टला एक अध्यादेश कायदा करून या महापालिकेतल्या प्लॅनिंग ऑथॉरिटीचे अधिकार हे टाउन प्लॅनिंग डेप्युटी डायरेक्टरला दिले. आणि आता कमिशनरला महापालिकेत किंमत नाही आहे. डीपीचे अधिकार टाउन प्लॅनिंग आता डीपी महापालिका करते, त्यात स्ट्रक्चरल प्लॅन नावाचा एक कायदा टाकून, एक शब्द टाकून त्याचे अधिकार एका विशिष्ट तारखेनंतर जॉईंट डायरेक्टर टाउन प्लॅनिंगला दिले. म्हणजे आता महाराष्ट्रातल्या कुठल्याही महापालिकेचा कमिशनर, महापौर, निवडून आलेला नगरसेवक हा बॉस नाही आहे. आता त्या महापालिकेचं प्लॅनिंग सुद्धा जॉईंट डायरेक्टर टाउन प्लॅनिंग करणार. हे अधिकार महापालिकेचे काढून घ्यायला चाललेले आहेत, त्याच्या विरुद्ध आमचा लढा असणार आहे. लोकशाही या महापालिकेमध्ये टिकली पाहिजे. कायद्याच्या माध्यमातून स्वतःच्या अधिकार हातात सगळे अधिकार. आता जॉईंट डायरेक्टर कुणाचं ऐकणार, मुख्यमंत्र्यांचंच ऐकणार. आणि म्हणून हे सगळे विषय अनेक आहेत की जे विषय घेऊन आम्ही लोकांच्यापर्यंत जाणार आहोत.
नाही, विषय असा आहे, मगाशी तुम्ही सांगितलं की पंचेचाळीस जागा शिवसेनेला फायनल झाल्या, त्यातले एकवीस जर यांना गेले तर शिवसेनेला जागा किती राहतात?
नाही, अजून आमची चर्चा आहे ना, जे हे फक्त आता जे शंभर राहील झाले जागा, त्यामध्ये अजून बाकीचे जे सीट्सची जर ऑलरेडी होणार आहेत त्यात मग आम्हाला मॅक्झिमम किंवा त्यांना कमी जास्त तो डिस्कशन पॉईंट आहे, तेही आपण नव्वद टक्के झालेले आहेत. काही ठिकाणी आम्हाला असं वाटतं की इकडे हे नाही करावं, कारण कसं आहे शेवटी प्रभाग रचना आहे.